नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण S R P F group क्रमांक अकरा S R P F group क्रमांक अकरा नवी मुंबई दिनांक सात सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी झालेला पेपर बघणार आहोत. त्यामधील आपण गणित व बुद्धिमत्ताची काही उदाहरणे स्पष्टीकरणासोबत बघणार आहोत. त्यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला, बुद्धिमत्तेची काय दिलेली आहे आपल्याला एक संख्या संख्या मालिका दिलेली आहे, संख्या मालिका दिलेली आहे आणि आपल्याला त्यातलं पुढचं पद शोधायचं आहे, पुढचं पद आपल्याला शोधायचं आहे. तर आपण काय करू, दोन दोन पदांमधला फरक फरक काढू आणि मग आपण त्याच्यानुसार काय काय संख्या मालिकेत काय रिलेशन आहे ते आपण शोधू. तर काय करू, पाहिजे चोपन्न वजा त्रेचाळीस तर कितीचा गॅप येतो, अकराचा. तर चोपन्न वजा त्रेचाळीस कितीचा गॅप येतो, अकराचा गॅप येतो. नंतर काय करू, त्रेचाळीस वजा चौतीस, त्रेचाळीस वजा चौतीस कितीचा गॅप येतो, नऊचा गॅप येतो. नंतर चौतीस वजा सत्तावीस कितीचा गॅप येतो, सातचा गॅप येतो. नंतर काय, सत्तावीस वजा बावीस कितीचा येतो, पाचचा गॅप येतो. म्हणजे काय, दोन संख्यामध्ये गॅप पाहिला ते अकराचा आहे, नंतर नऊचा आहे, नंतर सातचा आहे, नंतर पाचचा. म्हणजे प्रत्येक गॅप काय होतो, प्रत्येक गॅप दोनने कमी होतो, प्रत्येक गॅप दोनने कमी होतो. म्हणजे अकरा नंतर नऊ नंतर सात नंतर पाच नंतर आता पुढचा गॅप किती आला पाहिजे, तीनचा गॅप आला पाहिजे, तीनचा गॅप आला पाहिजे, तीनचा गॅप. मग कोणकोणत्या बावीस आणि किती मध्ये तीनचा गॅप येईल, बावीस वजा आपण एकोणावीस जर टाकलं, बावीस वजा एकोणावीस तरच तीनचा गॅप येईल. म्हणजेच काय, दोन संख्येमधला गॅप कितीचा आहे, चोपन्न आणि त्रेचाळीस मध्ये अकराचा, त्रेचाळीस आणि चौतीस मध्ये नऊचा, चौतीस आणि सत्तावीस मध्ये सातचा, सत्तावीस आणि बावीस मध्ये पाचचा. तर आता बावीस आणि हे संख्या त्याच्यामध्ये गॅप कितीचा येईल, तीनचा गॅप येईल. म्हणजेच इथं किती येईल, एकोणावीस ही संख्या येईल. एकोणावीस ही संख्या पुढचं पद आपलं येईल. म्हणजे पर्याय क्रमांक दोन एकोणावीस हे आपलं उत्तर असेल, एकोणावीस हे आपलं उत्तर असेल. आता आपण पुढील प्रश्न बघणार आहोत. काय, पन्नास पैशांची छत्तीस नाणी घेतली. काय, पन्नास पैशांची छत्तीस नाणी घेतली तर त्या रकमेत म्हणजे जी रक्कम तयार होईल पन्नास पैशाची छत्तीस नाणी, त्या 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 रकमेत दोन रुपयाची किती नाणी येतील, दोन रुपयाची किती नाणी येतील. आता आपल्याला माहिती आहे एक रुपया म्हणजे काय, एक रुपया म्हणजे शंभर पैसे, शंभर पैसे, एक रुपया म्हणजे शंभर पैसे. म्हणजे काय, एक रुपयामध्ये शंभर पैसे म्हणजे पन्नास पैशाचे किती येईल, पन्नास पैशाचे किती नाणे येईल, पन्नास पैशाचे दोन नाणे येईल. एक रुपयात किती येईल, पन्नास पैशाचे दोन नाणे, म्हणजे एकूण छत्तीस नाणी, छत्तीस नाणी, छत्तीस नाणी गुणिले मग किती, पन्नास पैसे, छत्तीस नाणे गुणिले पन्नास पैसे, पन्नास पैसे म्हणजे किती रुपये येते ते, छत्तीसचे निम्मे करायचे का? छत्तीस भागिले दोन म्हणजे किती? अठरा रुपये आहे ते. किती रुपये आहे ते? अठरा रुपये आहे. छत्तीस नाणी पन्नास पैशाची छत्तीस नाणी म्हणजे ते किती रुपये? अठरा रुपये आहे. अठरा रुपये आहेत. आता आपल्याला काय करायचं? त्या रकमेत दोन रुपयाची किती नाणी येईल? आता आपल्याला किती? अठरा रुपये आहे. अठरा रुपये आणि आपल्याला कितीची नाणी पाहिजे? दोन रुपयाची. अठरा भागिले दोन रुपये तर किती? बे नव अठरा. किती नाणी येईल? नऊ नाणी येतील. किती नाणी येईल त्याच्यात? नऊ नाणी येतील. नऊ नाणी म्हणजे पर्याय क्रमांक दोन, नऊ नाणी हे आपलं उत्तर असेल. म्हणजे आपण काय केलं पहिलं? पन्नास पैशाची छत्तीस नाणी तर ते किती रुपये तयार झाले? अठरा रुपये तयार झाले. आणि त्याच्यात किती दोन रुपयाची नाणी किती, म्हणून अठराला आपण कितीने दोन रुपयाने भागितलं तर किती नाणी तयार येईल? नऊ नाणी तयार होतील. आता पुढील उदाहरण बघणार काय? अकराचा वर्ग, अकराचा वर्ग व सातचा घन, सातचा घन. वर्ग म्हणजे काय? दुसरा घात. वर्ग म्हणजे दुसरा घात आणि घन म्हणजे काय? तिसरा घात. यांची काय काढायची आपल्याला? बेरीज. बेरीज म्हणजेच काय? अकराचा वर्ग अधिक सातचा घन यांची आपल्याला बेरीज काढायची आहे. अकराचा वर्ग म्हणजे काय? अकरा गुणिले अकरा. अकराचा वर्ग अकरा गुणिले अकरा एकशे एकवीस आणि सातचा घन म्हणजे सातचा तीन वेळेस गुणाकार, साती साती एकोणपन्नास, एकोणपन्नास गुणिले सात तीनशे त्रेचाळीस, तीनशे त्रेचाळीस. म्हणजे अकराचा वर्ग किती आहे? अकराचा वर्ग एकशे एकवीस, सातचा घन तीनशे त्रेचाळीस आणि दोघांची काय करायची आता बेरीज म्हणजे काय? एकशे एकवीस अधिक तीनशे त्रेचाळीस यांची काय काढायची आहे बेरीज. मग इथं बेरीज करू, तीनशे त्रेचाळीस अधिक एकशे एकवीस, तीन आणि एक चार, चार आणि दोन सहा, तीन आणि एक चार, तर काय येते त्यांची बेरीज? चारशे चौसष्ट, चारशे चौसष्ट, चारशे चौसष्ट म्हणजे पर्याय क्रमांक तीन चारशे चौसष्ट हे आपलं उत्तर असेल. तर काय केलं आपण? अकराचा वर्ग घेतला, वर्ग म्हणजे दुसरा घात आणि घन म्हणजे तिसरा घात. अकराचा वर्ग अधिक सातचा घन, अकराचा वर्ग एकशे एकवीस, सातचा घन तीनशे त्रेचाळीस, दोघांची बेरीज केली तर काय आलं? चारशे चौसष्ट. पुढील उदाहरण आपल्याला कशाबद्दल दिलेलं आहे? कोडिंग, कोडिंग, कोडिंग डिकोडिंग दिलेलं आहे. तर आपल्याला काय एक नंबर दिलेला काय बेचाळीस झिरो आठ शहाऐंशी, बरोबर शब्द काय दिलेला आहे? बलून. बेचाळीस झिरो आठ शहाऐंशी म्हणजे काय? चार नंबरला काय अक्षर आहे? दोन, म्हणजे काय चारला कोणता अक्षर आहे? बी. नंतर दोनला कोणता अक्षर आहे? ए. दोन नंबरला कोणता अक्षर आहे? ए. नंतर झिरोला एल, झिरोला एल, आठला ओ, झिरोला एल, आठला ओ आणि सहाला काय एन, सहाला एन. म्हणजे आपल्याला हे कोडिंग दिलेली काय, चार नंबरला <clears throat> बी अक्षर, दोन नंबरला ए अक्षर, ओ नंबरला एल, झिरो नंबरला एल अक्षर, आठ नंबरला ओ अक्षर आणि सहा नंबरला एन अक्षर. म्हणजे काय हे, ही सर्वात सोपी कोडिंग दिलेली काय, नंबर आणि त्याच्या पुढे जे अक्षर आहे त्याला ते कोड दिलेले आहे. तर आपल्याला काय दिलेलं आहे, चौऱ्याऐंशी झिरो दोन साठ याचा आपल्याला ओळखायचं आहे. तर आता आठ नंबरला काय कोडिंग दिलेली आहे, आठ नंबरला ओ, म्हणजे इथं आठ नंबरला काय कोड दिलेला आहे ओ, चार नंबरला काय कोड दिलेला आहे बी, चार नंबरला काय दिलेला आहे बी, दोन नंबरला काय कोड दिलेला आहे ए, सॉरी झिरो नंबरला काय कोड दिलेला आहे एल, झिरो नंबरला एल, दोन नंबरला ए, सहा नंबरला काय दिलेला आहे, सहा नंबरला एन आणि परत झिरो नंबरला काय दिलेला आहे, झिरो नंबरला एन. म्हणजे काय अक्षर आहे, O B L, O B L A N L, O B L A N L, O B L A N L. म्हणजे चौऱ्याऐंशी हे हजार दो झिरो दोन साठला कोणता आहे, O B L A N L, O B L A N L. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल, पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. तर काय दिलेलं आहे, पहिला एक नंबर दिलता, त्या नंबरला अक्षर दिलेले होते, त्या अक्षरानुसार मांडणी करून आपल्याला या नंबरचा आक-, काय कोड येईल ते शोधायचा आणि ते कोड काय आलेला आहे, पर्याय क्रमांक दोन O B L A N L. आता पुढील काळ काम व्यक्त गणित आहे. काय एका घराचं काम बारा गौंडी, म्हणजे काय इथं एम वन, एम वन किती दिलेले, बारा गौंडी दिलेले, बारा गौंडी ते किती दिवसात करतात, आठ दिवसात. म्हणजे काय डी वन दिलेले किती, आठ दिवस, आठ दिवस. तर जर काय म्हणजे एका घराचे काम बारा गौंडी आठ दिवसात करतात, जर चार गौंडी वाढवले, चार गौंडी वाढवले म्हणजे पहिले बारा होते, आता किती झाले, बारा मध्ये चार मिळवले किती, बारा अधिक चार म्हणजे किती झाले आता सोळा गौंडी झाले, सोळा गौंडी झाले. तर किती दिवस म्हणजे डी टू आपल्याला शोधायचा आहे, डी टू आपल्याला शोधायचा आहे. तर सूत्र काय राहतं, सूत्र असं राहतं काय, एम वन डी वन बरोबर काय असतं एम टू डी टू. आता दोघांकडे इथं डब्ल्यू टू राहतो आणि इथं डब्ल्यू वन राहतो, पण दोन्हीकडचं घरच बांधण्याचं काम आहे म्हणून ते डब्ल्यू वन डब्ल्यू टू सारखं आहे, कारण दोघांचं काम काय घरच बांधायचं काम आहे म्हणून काय काम सारखं असल्यामुळे काम एकामेकाला कॅन्सल झालं. म्हणजे काय एम वन गुणिले डी वन बरोबर एम टू गुणिले डी टू, म्हणजे काय पहिले पहिले गौंडी गुणिले पहिले दिवस बरोबर दुसरे गौंडी गुणिले दुसरे दिवस. तर पहिले गौंडी किती होते, बारा गौंडी आठ दिवसात करतात, तर आता बारा चार वाढवले म्हणजे बारा चार सोळा गौंडी किती दिवसात करील, हे सोळा गुणिले इकडे गेले काय आलं भागिले, म्हणजे बारा गुणिले आठ भागिले सोळा, आठ एक आठ, आठ दोने सोळा आणि बारा छेद दोन म्हणजे किती सहा. तर किती दिवसात काम करील ते पूर्ण सहा दिवसात ते ग-, म्हणजे चार गौंडी जर वाढवले तर आपण ते काम किती दिवसात करू, सहा दिवसात पूर्ण करू. म्हणजे पर्याय क्रमांक तीन सहा दिवस हे आपलं उत्तर असेल. आता आपण पुढील उदाहरण पाहू. काय दहा रुपये डझन, दहा रुपये डझन या दराने खरेदी केली, म्हणजे दहा रुपये डझनने आपण काय केळी खरेदी केली आणि प्रत्येक केळी किती रुपयाला विकली? सव्वा रुपयाला विकली. तर त्या व्यवहारात शेकडा नफा किती होईल? तर एक प्रत्येक केळी किती रुपयाला विकली? सव्वा रुपयाला विकली. तर आपल्याला काय माहिती, सर्वात प्रथम एक डझन, एक डझन म्हणजे किती राहते? बारा राहते. एक डझन मध्ये किती? बारा असतात. म्हणजे एक डझन मध्ये बारा केळी आपण घेतली आणि प्रत्येक केळी किती रुपयाला विकली आपण? सव्वा रुपयाला. म्हणजे सव्वा रुपये म्हणजे किती? एक पॉईंट पंचवीस रुपयाला प्रत्येक विकली. म्हणजे बारा केळीचे भाव किती येईल? तर बारा गुणिले सव्वा रुपये. तर बारा गुणिले सव्वा रुपये काय? बारा एका बारा आणि हे पंचवीस त्रिक म्हणजे किती? पंधरा रुपये येईल. टोटल किती रुपये होईल ते? पंधरा रुपये होईल. म्हणजे कसं एक पॉईंट पंचवीस गुणिले बारा, बारा पंचवीस साठ, बारा दोन चोवीस आणि सहा तीस, बारा एका बारा तीन पंधरा आणि हे दोन शून्य आहे म्हणून दोन शून्य. तर किती <clears throat> म्हणजे दहा रुपयाला खरेदी केली आपण आणि पंधरा रुपयाला विकली. सव्वा रुपयाला एक केळी, मग एका डझन मध्ये किती केळी असते? बारा केळी असते. सव्वा रुपये मग पंधरा रुपयाला ते जाईल. म्हणजे आपली खरेदी किंमत किती आहे? खरेदी आहे दहा रुपये आणि विक्री किती आहे आपली? पंधरा रुपये. मग आपल्याला काय काढायचं आहे? शेकडा नफा काढायचा आहे. शेकडा नफा, शेकडा नफा म्हणजे आता पहा खरेदी दहा आणि विक्री पाच, म्हणजे नफा किती झाला? पाच रुपये नफा झाला. म्हणजे काय? नफा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर. शेकडा नफा काढायचं सूत्र काय? शेकडा नफा बरोबर काय राहतं? नफा छेद खरेदी किंमत गुणिले शंभर. मग नफा किती रुपये झाला आपला? पाच रुपये नफा झाला. खरेदी किंमत किती होती? दहा रुपये गुणिले शंभर, पाच एक पाच दोन दहा आणि शंभर छेद दोन म्हणजे किती टक्के नफा झाला आपल्याला? पन्नास टक्के नफा झाला. किती टक्के नफा झाला? पन्नास टक्के नफा झाला. पन्नास टक्के नफा झाला म्हणजे पर्याय क्रमांक चार, पन्नास टक्के आपल्याला नफा झाला. आता पुढील उदाहरण पाहू. काय एक कुरण आहे, म्हणजे गाया जिथं चरतात ते कुरण आहे. त्यामध्ये काय आहे? गाई व गुराखी, म्हणजे आपण काय म्हणू, गाई व गुराखी यांची संख्या किती आहे? चोवीस आहे. त्यांच्या पायांची संख्या किती आहे? चौऱ्याऐंशी आहे. तर आपल्याला काय काढायचं आहे? कुरणामध्ये किती गाई, गाई किती? तर काय म्हणू आपण गाईसाठी काय म्हणू आपण? गाईसाठी एक्स मानू, गाईसाठी एक्स मानू आणि काय गुराखीसाठी काय मानू? गुराखीसाठी वाय मानू. गाईसाठी एक्स आणि गुराखीसाठी वाय मानू. तर काय दिलेलं आहे? एका कुरणामध्ये गाई व गुरांची संख्या किती? चोवीस. म्हणजे काय एक्स अधिक वाय म्हणजे काय गाई आणि गुराखी यांची संख्या किती आहे? चोवीस आहे. नंतर पुढचं काय, आता आपल्याला माहिती गाईला किती पाय असतात? चार पाय असतात. आणि गुराखीला किती पाय असतात? दोन पाय असतात. म्हणजे काय टोटल पण दिलेली काय चार एक्स म्हणजे गाईला चार पाय अधिक दोन वाय म्हणजे माणसाला दोन पाय, ते किती दिलेले आहे आपल्याला?
चौऱ्याऐंशी दिलेले आहे. असे दोन इक्वेशन मिळाले आपल्याला. आता काय करू आपण, कोणता तरी एक भाग सारखं करू, कोणता तरी एक भाग. इथं दोन वाय, इथं वाय, म्हणजे या इक्वेशनला आपण दोन ने गुणू तर काय तयार होईल मग दोन एक्स अधिक दोन वाय बरोबर चोवीस दोन किती अठ्ठेचाळीस. आणि आता हे इक्वेशन काय आहे चार एक्स अधिक दोन वाय बरोबर चौऱ्याऐंशी. आणि आता काय करू, यांची वजाबाकी करू. वजाबाकी करत तर दोन एक्स चार एक्स वजा दोन एक्स हे अधिक एक्स वाय वजा कट झाले आणि चौऱ्याऐंशी मधून अठ्ठेचाळीस गेले तर किती येते दोन आणि चौतीस किती छत्तीस, छत्तीस म्हणजे एक्स बरोबर काय आला आठ, छत्तीस छेद दोन, एक्स बरोबर किती आला अठरा, एक्स बरोबर अठरा आला. आणि आपण काय म्हणलो होतो एक्स बरोबर काय म्हणलं होतं गाई, एक्स बरोबर काय म्हणलं होतं गाई. आणि आपल्याला ते शोधायचं आहे किती गाई, तर गाई एक्स बरोबर काय म्हणलं होतं आपण गाई, आणि गाईची किती किंमत आलेली आहे आपल्याला अठरा. तर एक्स बरोबर किती गाय आहे एकूण अठरा गाया आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक अठरा गाय आहे आपलं उत्तर असेल. तर त्या पूर्णामध्ये एकूण किती गाय आहे अठरा गाया आहे. तर पहिल्यांदा काय केलं आपण समीकरण केले आणि एक भाग सारखा केला, इथं वा दोन वाय आणि इथं वाय, म्हणून काय केलं पहिल्या इक्वेशनला दोन ने गुणलं, दोन न गुणून मग ते इक्वेशन सॉल्व केलं. तर एक्स ची किंमत किती आली अठरा, आणि एक्स काय म्हणले होते आपण गाई, आपल्याला गाया शोधायच्या होत्या म्हणून आपलं उत्तर किती आलं अठरा गाया त्या ठिकाणी आहे. आता आपण पुढील प्रश्न पाहू. काय पस्तीसच्या पुढील पंधरावी कोणती काढायची आपल्याला समसंख्या काढायची आहे. पस्तीसच्या पुढील पंधरावी समसंख्या शोधायची आहे. तर आपल्याला काय आणि पुढील म्हणजे आपल्याला काय करायचं इथं प्लस करायचं, मागील असतं तर आपण काय केलं असतं वजा केला असतं. आणि दिलेली पस्तीस, पस्तीस ही काय आहे विषम संख्या आहे. काय पस्तीस आपल्याला म्हणजे आपल्याला दिलेली काय आहे पस्तीस ही काय दिलेली आहे विषम संख्या दिलेली आहे आपल्याला, विषम संख्या दिलेली आहे. आणि त्याच्या पुढची आपल्याला किती पंधरावी समसंख्या शोधायची आहे, पंधरावी समसंख्या शोधायची आहे. मग काय करायचं जी दिलेली संख्या आहे ती घ्यायची किती पस्तीस च्या पुढील, पुढील म्हणजे अधिक. आता माहिती समसंख्या असो किंवा विषम संख्या असो फरक कितीचा असतो दोनचा, फरक कितीचा असतो दोनचा, म्हणजे काय पंधरावी काढायची म्हणजे पंधरा गुणिले दोन, पंधरा गुणिले दोन. पण आपण बघितलेलं आहे विषम संख्या दिलेली असली आणि सम काढायची असली तर त्याच्यातून काय करावं लागतो वजा एक करावा लागतो, किंवा सम दिलेली असली आणि विषम काढायची असली तरी आपल्याला वजा एक करावा लागतो, म्हणून इथं वजा एक. जर जर दिलेली संख्या विषम असते आणि आपल्याला विषम संख्या काढायची असते तर आपण फक्त दुप्पट केला असतं. दिलेली संख्या सम असते आणि समच काढायची असते तरी आपण काय केलं असतं दुप्पट केलं असतं. पण आपल्याला दिलेली काय आहे विषम संख्या दिलेली आहे आणि काढायची कोणती आहे समसंख्या काढायची आहे, म्हणून आपल्याला काय करायचं दुप्पट करून त्याच्यातून एक वजा करायचा, म्हणजे काय पस्तीस अधिक पंधरा दोन तीस वजा एक म्हणजे काय पस्तीस अधिक एकोणतीस, पस्तीस अधिक एकोणतीस किती येतात चौसष्ट, चौसष्ट म्हणजेच काय पस्तीसच्या पुढील पस्तीसच्या पुढील पंधरावी समसंख्या कोणती आहे? चौसष्ट. चौसष्ट म्हणजे पर्याय क्रमांक एक चौसष्ट हे आपलं उत्तर असेल. चौसष्ट आपलं उत्तर असेल. अशा प्रकारे आज आपण S R P F group क्रमांक अकरा नवी मुंबई दिनांक सात सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी झालेला पेपरमधील गणित व बुद्धिमत्ता यांची काही उदाहरणे आपण स्पष्टीकरणासोबत बघितलेली आहेत. धन्यवाद.